Welcome मित्र हो, आज तुम्हाला मी एका अत्यंत महत्त्वाच्या अशा आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या ॲपबद्दल माहिती सांगणार आहे. हा व्हिडिओ अतिशय फायदेशीर आहे प्रत्येक शेतकऱ्यासाठी. आपण शेती करतो, परंतु शेतीमध्ये आपल्याला जे काही टेक्नॉलॉजी लागते, जे काही माहिती तंत्रज्ञान लागते, ह्या माहिती तंत्रज्ञानाचं आता आधुनिक रूप आलेलं आहे. महाविस्तार एआय म्हणजेच महाविस्तार आर्टिफिशियल इंटेलिजन्स नावानं महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाने एक ॲप लॉन्च केला आहे. या ॲपबद्दल आपण माहिती घेऊयात. हे ॲप तुमच्या फायद्याचं आहे. हे ॲप म्हणजे शेतकऱ्याचं चालतं बोलतं विद्यापीठ आहे. तुम्ही तुमच्या खिशामध्ये मोबाईलमधला जो अँड्रॉइड आहे मोबाईल, त्यामध्ये हे ॲप इन्स्टॉल करू शकता. जेव्हा पाहिजे तेव्हा, जेव्हा जसं पाहिजे तेव्हा, जी पाहिजे ती माहिती या ॲपवर तुम्हाला मिळणार आहे. तर चला थोडक्यात जाणून घेऊया या ॲपबद्दल. महाविस्तार एआय हे जे ॲप आहे हे वापरण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम आपल्या गुगल प्ले स्टोअरवरून महाविस्तार एआय हे ॲप इन्स्टॉल करायचं आहे. त्यानंतर आपल्याला लॉग इन करायचं आहे. आपलं नाव, मोबाईल नंबर टाकून आपल्याला इथं लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला हे जे महाविस्तार ॲप आहे हे शेतकऱ्यासाठी खरं म्हणजे चालतं बोलतं विद्यापीठ आहे. महाविस्तार एआय हे जे ॲप आहे हे मुख्यतः आर्टिफिशियल इंटेलिजन्स या तंत्रज्ञानावर आधारित आहे. तर यामध्ये मुख्य जे नऊ घटक आहेत त्यामध्ये पहिला घटक आहे पीक सल्ला. आता पीक सल्ला या घटकावर क्लिक केल्यानंतर आपल्याला तृणधान्य पिके, कडधान्य पिके, नगदी पिके, भाजीपाला पिके इत्यादीची सविस्तर माहिती भेटते. उदाहरणार्थ आपण आता हरभरा पिकावर क्लिक केल्यानंतर आता हरभरा जे पीक आहे या पिकाची पेरणीची माहिती किंवा रोपावस्था किंवा फांद्या फुटताना काय काळजी घ्यावी, बियाणे इत्यादी आपल्याला सविस्तर माहिती मिळते. जसं आता पेरणी अगोदर आपल्याला बीज प्रक्रिया इथं सविस्तर दिलेलं असतं या प्रकारे. तसंच प्रत्येक मुद्द्यावर आपल्याला माहिती मिळते. दुसरी गोष्ट एस ओ पी. मित्र हो, एस ओ पी म्हणजेच स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर. तर यामध्ये काय आहे की शेती ही विज्ञानावर आधारित आहे. प्रत्येक पिकाची वाढ वेगवेगळ्या टप्प्यात होत असते. तर तांत्रिक संकल्पना आणि शास्त्रीय माहिती जी आहे, उदाहरणार्थ रोपवाढीच्या अवस्थेत किती सिंचन द्यावे, किती नियंत्रणाची, कीड नियंत्रणाची योग्य वेळ कोणती, खताचा समतोल इत्यादी माहिती आपल्याला यामध्ये मिळणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मृदा आरोग्य पत्रिका. आता यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपले जे माती परीक्षण अहवाल आहे हे जर आपण शेतकरी बांधवांनी तपासलेला असेल तर आपल्याला त्यामध्ये सविस्तर माहिती मिळते. आपल्याला इथं फक्त आपलं तालुका, जिल्हा आणि गट नंबर टाकायचा असतो. गट नंबर टाकल्यानंतर आपल्याला सविस्तर त्याच्याबद्दल माहिती मिळते. दुसरा मुद्दा आहे खत मात्रा गणक, म्हणजेच जे आपले केमिकल फर्टिलायझर असतात त्याविषयी माहिती.
आता उदाहरणार्थ आता रब्बी हंगामामध्ये आपल्याला हरभरा पिकासाठी किती खत द्यायचं आहे, आता आपण इथं एक एकरसाठी बघूया. एक एकरसाठी आपल्याला आता आपण जर माती परीक्षण केलेलं असेल तर होय करायचं, नसेल केलं तर नाही करायचं. आता आपण माती परीक्षण नाही केलं आणि गणना करा यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे दिसते की एक एकर हरभऱ्यासाठी बावीस किलोग्राम आपल्याला युरिया लागतो, सिंगल सुपर फॉस्फेट एकशे सव्वीस किलोग्राम लागतो आणि म्युरेट ऑफ पोटॅश आपल्याला एकवीस किलोग्राम लागतो. म्हणजेच हरभऱ्याचा जे काही आपल्याला एन पी के आहे त्या प्रमाणात खते या पद्धतीने मिळून जातात. तसे आपल्याला इथं दोन ते तीन पर्याय उपलब्ध असतात. तर अशा प्रकारे आपल्याला पुढचं जे आहे हवामान अनुकूल शेती पद्धती. आता आपल्याला माहीत आहे की शेती ही निसर्गावर अवलंबून आहे. बऱ्याच वेळा हवामान जे आहे हे पूरक नसते, त्यामुळं हवामान अनुकूल जी काही टेक्नॉलॉजी आहे त्यामध्ये सुरक्षित फवारणी, पिकाच्या अवस्थेमध्ये काय करायचं, ड्रीप इरिगेशन या पद्धतीची जी माहिती आहे आपल्याला चित्रासहित या पुढच्या फीचर्समध्ये मिळून जाते. त्यानंतर पुढचं फीचर जे आहे हे म्हणजे बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे आपला शेतमाल आहे हा शेतमाल आपल्याला कोणत्या बाजारात विकायचा, आपला जिल्हा, तालुका आणि बाजारपेठ आपल्याला यामध्ये निवडता येते. आता या ठिकाणी आपण बघू शकतो आपला जिल्हा निवडून, तालुका निवडून आपण बाजारपेठेत जर नाव टाकलं तर त्यामध्ये जे चालू पिकं आहेत जसे तूर आहे, ज्वारी आहे, गहू आहे इत्यादीविषयी आपल्याला काय भाव चालू आहेत पिकाची, आपल्या मालाची ही माहिती मिळून जाते. तर पुढचं जे ऑप्शन आहे हे म्हणजे डिजिटल शेतीशाळा. मित्रांनो, डिजिटल शेतीशाळा हे शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त असं एक ऑप्शन आहे. यामध्ये आपल्याला शेतीशाळेविषयी प्रत्येक पिकाविषयी, यामध्ये सोयाबीन आहे, कापूस आहे, मका, बाजरी, ज्वारी, गहू इत्यादी पिकाविषयी सविस्तर व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात. याचं वैशिष्ट्य म्हणजे आपण आपल्या वेळेनुसार हे व्हिडिओ बघू शकतो. आता शेतकरी काय शेतामध्ये काम करत असतात, परंतु जेव्हा रात्री घरी येऊन शेतकरी आपल्या वेळेनुसार हे व्हिडिओ बघू शकतात. यामध्ये सोयाबीन डिजिटल शेतीशाळा, फार्मर कप, पाणी फाउंडेशन माध्यमातून ज्या काही शेतीशाळा ऑनलाईन आयोजित केलेल्या आहेत त्याबद्दल आपल्याला इथं व्हिडिओ पाहायला मिळत असतात. त्याचबरोबर पुढचं फीचर्स जे आहे ते आहे गोदाम. आता शेतकरी मित्रांनो, बऱ्याचदा असं होतं की आपला जो शेतमाल आहे हा मोठ्या प्रमाणात निघतो, तेव्हा बाजारात मालाला भाव नसतात, तेव्हा आपल्याला आपला जो माल आहे हा गोदामामध्ये, वेअरहाऊसमध्ये साठवावा लागतो. आता या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला कळतं की उदाहरणार्थ परभणी जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये गोदामाची संख्या इथं सहा दिलेली आहे. आता आपला तालुका कोणता एखादा घेऊया, समजा सेलू तालुक्यामध्ये वेअरहाऊस आहे, त्याचा पत्ता आहे, मोबाईल नंबर आहे, त्याची नोंदणी वगैरे जी माहिती इथं आपल्याला मिळते. तर मित्रांनो, महाविस्तार ह्या शेतकरी ॲप जे आहे ए आय, यामध्ये अजून एक महत्त्वाचं फीचर्समध्ये chatbot, म्हणजे मला प्रश्न विचारा.
आता यावर क्लिक केल्यानंतर जसं आपण एखाद्या कृषी विभागाचे अधिकारी कर्मचारी किंवा विद्यापीठाचे शास्त्रज्ञ यांना फोन करून विचारतो त्या पद्धतीनं आपण इथं प्रश्न विचारू शकतो. उदाहरणार्थ आता इथं आपण बघा, या पद्धतीनं आपल्याला आता इथं प्रश्न आपण जर विचारला आणि इथं सेंड केलं तर आपल्याला काही क्षणामध्ये सविस्तर माहिती आपल्याला इथं बघा इथं येत आहे, दिसत आहे माहिती. आता बघा आपल्याला ह्या महाविस्तार ए आयनं सांगितलेलं आहे की परभणी जिल्हा जो आहे हा मराठवाडा विभागामध्ये आहे आणि बी डी एन तीन नऊ जलद वाढणारी कोरडवाहू जात आहे. त्यानंतर आकाश, फुले विश्वास या पद्धतीच्या ज्या काही आपल्या सुटेबल जाती आपल्या भागामध्ये संशोधित झालेल्या आहेत, आपल्या जमिनीला योग्य आहेत, त्या इथं ह्या ॲपने दिलेल्या आहेत. त्याचबरोबर इतरही आपले काही प्रश्न असतील, जसं आता बघा आपण या पद्धतीनं प्रश्न विचारल्यानंतर लगेच आपल्याला हे जे महाविस्तार एआय ॲप आहे हे आपल्याला उत्तर देत असतं. आपला जो प्रश्न आहे हा थोडा योग्य पाहिजे, टायपिंग चुकलं तर थोडासा तो वेळ घेतो. आता आपल्याला इथं उत्तर आलेलं आहे बघा. आता हलकी जमीन, भारी जमीन, पाण्याची सोय नसेल असेल त्यानुसार त्यांनी इथं आपल्याला आपलं उत्तर दिलेलं आहे. म्हणजे आपला जसा प्रश्न असेल तसं आपल्याला इथं उत्तर मिळून जातं. शेतकरी बंधूंनो, अजून एक महत्त्वाचं फीचर्समध्ये व्हिडिओ. आता आपल्याला महाविस्तार एआय ॲपमध्ये व्हिडिओ या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला शेकडो शेतीविषयक व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतात. बघा आता इथं मृदसंधारण, जलसंधारण चोवीस व्हिडिओ आहेत, हवामान अनुकूल तंत्रज्ञानामध्ये सेहेचाळीस व्हिडिओ आहेत, पीक लागवडबद्दल बहात्तर व्हिडिओ, असे शेकडो व्हिडिओ आपल्याला इथं बघायला मिळतात. तर आपल्याला या प्रकारे हे जे व्हिडिओ आहेत हे माती परीक्षण कसे करायचे, म्हणजे ज जी माहिती आपल्याला आवश्यक आहे ती माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून घर बसल्या आपल्या वेळेनुसार बघायला मिळते. आणि अजून एक ऑप्शनमध्ये यामध्ये महाडीबीटी नावाचा एक ऑप्शन आहे. या महाडीबीटी ऑप्शनवर आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला महाडीबीटीसाठी अर्ज करण्यासाठी काय कागदपत्र लागतात, कोणती योजना आहे, जसं यांत्रिकीकरण आहे, त्यामध्ये कोणकोणती यंत्र आहेत, जसं फलोत्पादन आहे, फलोत्पादन म्हटल्यानंतर भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना आहे, मधुमक्षिका पालन योजना, ज्याही काही योजना असतील त्याची सविस्तर इथं माहिती आपल्याला दिसत असते. बियाणे, खते, औषधे, ठीक आहे. तर यासारख्या म्हणजे ह्या महाविस्तार ॲप जे आहे यामध्ये अशी कोणतीच माहिती नाही की जी आपल्याला इथं उपलब्ध नाही. शेतकरी बांधवांसाठी अत्यंत उपयुक्त असं हे ॲप आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी हे ॲप आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करावं, त्या ॲपचा उपयोग करावा, जेणेकरून आपल्याला शेतीविषयी तांत्रिक आणि अतिशय खात्रीशीर माहिती मिळून जाईल, असे आवाहन आपल्याला कृषी विभागातर्फे करण्यात येत आहे. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. मित्र हो, महाविस्तार ए आय हे ॲप तुम्ही आजच इन्स्टॉल करा. आपल्या मोबाईलमध्ये हे ॲप आपण घेऊ शकतो सहज. अतिशय चांगलं ॲप आहे. आपल्या शेतकरी बांधवांना गावातल्या व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवा, जेणेकरून प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे. धन्यवाद.